आज दिनांक 25 नोव्हेंबर मंगळवार मुलीच्या खूनप्रकरणी मेमाणे दाम्पत्याचे बेमुदत आमरण उपोषण सुरू. अहिल्यानगर. न्याय मिळाल्याशिवाय उठणार नाही या निर्धाराने केंद्रीय सतर्कता आयोग नवी दिल्ली प्रमाणित व कृषी व जनविकास प्रतिष्ठान संचलित भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन यांच्या वतीने आज पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात बेमुदत आमरण उपोषणाची ठिणगी पेटली. अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनावर मोठे प्रश्नचिन्ह उभे केले आहे. उपोषणकर्ते सौ लता शशिकांत मेमाणे व श्री शशिकांत नथू मेमाणे, राहणार रायतळे, तालुका पारनेर यांनी आपल्या मुलगी श्रद्धा प्रमोद घोलप हिच्या मृत्यूला थेट खून असल्याचा आरोप करत हक्काचा न्याय मिळेपर्यंत उपोषण थांबवणार नाही असा ठाम पवित्रा घेतला आहे. मेमाणे दाम्पत्याच्या आरोपानुसार दिनांक 6 सप्टेंबर 2025 सकाळी 11 वाजून 45 मिनिटांना श्रद्धाचा पती प्रमोद सुदाम घोलप याने गळा आवळून निर्घृणपणे हत्या केली असे निवेदनात नमूद केले आहे. तरीही सुपा पोलीस स्टेशनमध्ये वारंवार धावपळ करूनही गुन्हा दाखल करण्यास पोलीस टाळाटाळ करीत आहेत अशी संतापजनक परिस्थिती त्यांनी मांडली. या निष्क्रियतेच्या विरोधात आज झालेल्या उपोषणाला आई सौ लता मेमाणे, वडील शशिकांत मेमाणे तसेच पारुबाई शिंदे, दीपक मेमाणे, अर्जुन मेमाणे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अन्याय अत्याचाराविरोधात लढा देणे हीच आमची ओळख. तक्रारीत नमूद असलेले इसम संरक्षण देणाऱ्या व्यवस्था आम्ही कधीच सोडणार नाही असा इशारा अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांनी दिला. पोलिसांवर वाढता अविश्वास, निष्क्रियतेचा आरोप आणि एक आई वडिलांचा टोकाचा संघर्ष या सर्वामुळे अहिल्यानगर जिल्हा प्रशासनात खळबळ उडाली असून उपोषणाला न्याय मिळेपर्यंत ताण वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. यावेळी शशिकांत मेमाणे म्हणाले की आम्ही सुपा पोलीस ठाण्यात वेळोवेळी धावपळ केली, पण अजूनही गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ होते आहे. आरोपीला संरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आम्हाला गंभीर संशय आहे. आमच्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही हे उपोषण थांबवणार नाही. पोलीस प्रशासनाने आता तरी जागे होऊन तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा आमचा लढा आणखी तीव्र होईल.
आज या ठिकाणी पारनेर तालुक्यातील रायतळ या ठिकाणचे मेमाणे कुटुंबीय आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या संघटनेतर्फे आमरण उपोषण या ठिकाणी आजपासून सुरू झालेलं आहे. या आंदोलनाचा उपोषणाचा विषय असा आहे की रायतळे येथील मुलगी श्रद्धा ही मेमाणे कुटुंबियातील मुलगी, हिचा विवाह घोलप कुटुंबीय अळकुटी या ठिकाणी झाला होता. काही दिवसापूर्वी आज जवळजवळ 2 महिने झाले त्या मुलीचा संशयास्पद असा मृत्यू झालेला आहे आणि या कुटुंबाचा असा आक्षेप आहे की या मुलीचा खून करण्यात आलेला आहे. कारण या खुना अगोदर गेले अनेक दिवस त्यांचे आपसामध्ये भांडण सुरू होते आणि त्यामुळं त्या ठिकाणी हा आणि त्यामुळं या ठिकाणी आणि भांडण सुरू असल्यानंतर त्या मुलीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. त्या मुलीला एक मुलगा देखील आहे आणि तो मुलगा आजा आणि आजीकडे राहायला बघत आहे. तो त्याच्या वडिलांनी जबरदस्तीने त्याला त्या ठिकाणी नेलेला आहे. हे कुटुंबीय गेली 2 महिने या ठिकाणी आपल्यावरील अन्यायासाठी भांडत आहेत. यांनी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर असेल, पोलीस अधीक्षक SP साहेब अहिल्यानगर असेल यांना देखील विनंती अर्ज दिलेले आहेत, परंतु कुठेही त्यांना या ठिकाणी न्याय मिळालेला नाही आणि त्यामुळे हे टोकाचं पाऊल आमरण उपोषणाचं त्यांना उपसावं लागत आहे. या ठिकाणी त्यांचे नातेवाईक आहेत, या ठिकाणी ते स्वतः आईवडील आहेत, परंतु यांना कुठेही न्याय मिळाला नाही. सुपा पोलीस स्टेशनमध्ये एक महिला ज्योती गडकरी नामक पोलीस निरीक्षक आहेत, परंतु त्या महिलेने एका महिलेला न्याय द्यायचं सोडून जो ज्याने हा खून केलेला आहे त्याच्या पाठीमागं सुपा पोलीस ठाणे भक्कमपणे उभे आहे. आता सुप्याला न्याय मिळत नाही, अहिल्यानगर पोलीस अधीक्षक कार्यालयाला न्याय मिळत नाही, मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत ते झोपलेत काय? देवेंद्र फडणवीस उघड्या डोळ्याने बघा नीट, तुमच्या अहिल्यानगर पोलीस ठाण्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बिहारपेक्षाही भयानक असे गुंडाराज सुरू आहे. दिवसा ढवळे या ठिकाणी महिलांचे खून पडत आहेत, परंतु पोलीस झोपेचं सोंग घेत आहेत आणि पैशाची पट्टी आर्थिक देवाणघेवाण करून या ठिकाणी या खुन्यांना मोकाट रान मिळत आहे. आणि अशा प्रकारे या मेमाने कुटुंबियावरती हा जो अन्याय झालेला आहे त्याविरोधात या आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आमचे भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटना असो किंवा जनहिताय जन आक्रोश सोशल असोसिएशन असो, या सर्वांचा या कुटुंबियांना पाठिंबा आहे. या ठिकाणी जन आक्रोश संघटनेचे उपाध्यक्ष प्रदेश कार्याध्यक्ष रघुनाथ आंबेडकर या ठिकाणी यांनी देखील या संघटनेचा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. तर आपण त्या महिलेची आई जिचं या ठिकाणी उपोषणासाठी बसलेली आहे, तिचा काय म्हणणं आहे याविषयी, या मुलीला तिच्या अतिशय निर्दयपणे कसं ठार करण्यात आलेलं आहे, तर आपण तिच्याच तोंडून ऐकूया त्या मुलीची जी कहाणी आहे ती.
नमस्कार, माझं नाव सायली नाथा शिंदे. मी निंबळक येथे शिकले. श्रद्धा प्रमोद घोलप ही माझी मेवणी होती. स्त्रियांवर अत्याचार कधी बंद होणार? ती एक स्त्री होती, तिचे खूप छळ करून, तिच्या नवऱ्याने छळ करून तिला डायरेक्ट फाशी देऊन संपवले, फाशी देऊन संपवले. आई डिप्रेशन मध्ये होती म्हणून दाव्यापर्यंत कुणी काही हालचाल केली नाही. सगळे बोलत होते केस कर, पण आई डिप्रेशन मध्ये असल्यामुळे आम्ही 14व्या दिवशी पोलीसमध्ये स्टेशनला गेलो, केस केली. ते बोलले करतो आम्ही केस करतो. तर तिथं PSI स्वतः स्त्री होती, ज्योती गडकरी मॅडम, तरी स्त्रियाला स्त्रीची कदर आली नाही की एका स्त्रीवर अत्याचार झाला आणि आपण कसं तिला न्याय मिळवून दिला पाहिजे, हे तिने पाहिलं नाही. गुन्हेगाराला पाठीशी घालून पैसे घेत तिने आज स्त्रियांवर अत्याचार बंद करायचा ती वाढवते. गुन्हेगाराला पाठीशी घालून तिने प्रमोद घोलप याच्यावर खूप पैसे घेतले व तो आज गुन्हेगार असून मोकाट फिरतोय. तसेच त्याची फॅमिली त्याला पाठिंबा देते. फॅमिली सुद्धा, सगळे फॅमिली सहभाग आहे की श्रद्धा प्रमोद घोलप म्हणजे माझ्या मेवणीवर अत्याचार करून छळून तिला आज फाशी देऊन संपवले. तिला आज 3 वर्षाचा मुलगा असून त्यांनी विचार केला नाही आपल्या मुलाचे पुढे काय होईल. आणि आज आई विना पोरग उद्याची आहे आणि पोराला आज आई नाही राहिली. आई सगळं देणारी असती, पण त्या पोराला आज आई नाही ठेवली प्रमोद घोलप यांनी. पोलीस कशासाठी असतात? न्याय देण्यासाठी असतात. न्याय व्यवस्था पण न्याय देण्यासाठी असते. पण आज डीएसपी ऑफिस समोर आम्ही न्याय मागण्यासाठी बसलो तरी न्याय मिळत नाही. पोलीस कशासाठी आहे? सरकार झोपलं काय? पोलिसांना पगार देत आहे आज भरपूर पगार, तरी गुन्हेगार खूप पैसे उकळतात ते पोलीस कशासाठी? आपल्याला अन्याय, आपल्यावर झालेला अन्याय व आपल्याला न्याय देण्यासाठी पोलीस असतात. मग पोलीस झोपलेत का? आज गुन्हेगार मोकाट फिरतोय, त्याला अटक करावं, त्यांनी फाशी दिली. मग आज किती महिलांवर अत्याचार होत आहे. खूप गोष्टी आहेत अशा महाराष्ट्रात की अत्याचार झाले पण एकालाही न्याय मिळत नाही. मग न्याय पोलीस झोपलेत का? न्याय द्या तुम्ही. मग जनतेला बोलतो कायदा तुम्ही हातात घेऊ नका. मग पोलिसांनी कायदा हातात घेऊन गुन्हेगारांना शिक्षा द्यायला पाहिजे. आणि आज गुन्हेगार मोकाट फिरत आहे, त्याला जास्तीत जास्त शिक्षा द्यावी हे प्रशासनाला व न्याय व्यवस्थेला मागणी आहे. श्रद्धा प्रमोद घोलप न्याय भेटला पाहिजे, त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. धन्यवाद.
मी लता शशिकांत मेमाने, माझी मुलगी श्रद्धा प्रमोद घोलप यांनी तिला गळ्याला फाशी देऊन मारून टाकलं आणि 2 महिने आम्हाला सांगतो का तिने फाशी घेतली आणि यांनी मारून तिची इतके हाल केले आणि फाशी दिली तिला. नरड्याला बेल्टाने मारलं, तिला लाटण्याने मारलं आणि नरड्यात बोळा घालून तिला फाशी दिली आणि मारून म्हणतो मी तिला मारलं नाही आणि पोलिसांकडे जातोय आणि पैसे देतो पोलिसांना.
मी संगीता साबळे. श्रद्धा घोलप ही माझी बहिणीची मुलगी. तिला फासला हे करून मारून टाकली आणि आम्हाला सांगितलं की तिने फाशी घेतली फॅनला अडकून. तर पोलिसांचं काम आहे ना फॅनची चौकशी करायची, पुढं फॅनची धूळ निघाली का नाही हे बघायचं. आम्हाला विचारतात का तिने हे केलंय म्हणून तिने स्वतः फाशी घेतली. मग पोलिसांचं काम आहे ना हे पुरावे बघायचे की तिने फाशी खरंच घेतली का, तिच्या काय हाताचे ठसे होते त्याच्यावर का काय होतं तिने स्वतः घ्यायला. हा, तिचे तरी ठसे बघायचे ना हाताचे. आमच्यावर त्याला मारून करून आमच्याकडे राहिला 2 महिने आयुषमध्ये, खाल्लं पिल्लं आणि आता म्हणतो की तिने स्वतः फाशी घेतली. घरापर्यंत सुद्धा येऊन दिलं नाही आम्हाला त्यांनी. याचं काम नव्हतं का आम्हाला येऊन द्यायचं किंवा काय करायचं? खोटारडा आहे तो प्रमोद घोलप, नाही खोटारडा आहे. चांगले मारणारी मारणार नाही तो, त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
श्रद्धा घोलपीला न्याय मिळालाच पाहिजे. तिने स्वतःहून फाशी घेतलेली नाही, तिच्या नवऱ्याने तिला मारलेलं आहे. प्रमोद घोलप यांनी तिला छळ करून मारलेलं आहे, लाटण्यानी बेल्टानी इतका अत्याचार केलेला आहे. हे सगळं आम्हाला त्याच्या लहान मुलांनी, श्रद्धाच्या मुलांनी सांगितलेले आहे. त्यांनी त्याच्या समोर सगळं हे केलेलं आहे. आणि वरून आम्ही इतके दोनदा तीनदा म्हणजे 10 वेळा झाला असेल आम्ही तिकडे सुप्याटोळ पोलीस स्टेशनला गेलेलो, पण एकदा पण तक्रार नोंदवून घेतलेली नाहीये. आणि अजून पण आता 3 महिने होत आले, अजून आमच्या श्रद्धा म्हणजे श्रद्धा ही माझी बहीण आहे, तिला अजून न्याय मिळालेला नाहीये. का असं का? तिने स्वतःहून फाशी घेतलेली नाही आणि पोलीस म्हणतात तिने फाशी घेतलेली आहे. असं नाही झालेलं, त्यांनी स्वतःहून तिला मारलेलं आहे आणि त्याला कडूची कडक अशी शिक्षा मिळालीच पाहिजे. आम्हाला काही माहित नाही, आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहोत. जोपर्यंत श्रद्धाला न्याय मिळत नाही ना तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. कारण की पोलीस तिकडचे पोलीस काहीच ऍक्शन घेत नाही. इतक्या वेळापर्यंत आता तो गुन्हेगार जेलमध्ये पाहिजे होता, पण अजून तो मोकाट फिरतोय. असं का?
फिरायला आम्ही तर काय करायचं? तिने श्रद्धाची हिची आई ही डिप्रेशन मध्ये असल्यामुळे आम्ही जरा 15-20 दिवस गेलो नाही. नंतर आम्ही ते डिप्रेशन मधून निघल्यावर आम्ही जेव्हा तक्रार केली तर तिकडच्या पोलिसांनी अशा नोंदून घेतली नाही आणि अशी हलवा हलवीचे उत्तर देऊन आम्हाला ना तिथून हाकलून दिलं. तिथं पण घेतली नाही. आता साधे 3 महिने होते, अजून तिला न्याय मिळालेला नाही आणि अजून तो मोका हिंडतोय तो गुन्हेगार.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचे माननीय अरुणराव आंधळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यासमोर दिवंगत श्रद्धा घोलप, राहणार सुपा, या कन्येचा 2 महिन्यापूर्वी खून झाला आहे असे त्यांचे आई वडील यांची तक्रार आहे. तर आमच्या संघटनेने जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन या संघटनेने अरुणराव आंधळे पाटील यांच्या आंदोलनात जाहीर पाठिंबा दिलेला आहे. माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब सोमनाथजी घारगे साहेब यांनी या घटनेकडे लक्ष द्यावं. भविष्यात जी काही चौकशी होती होईल, पण साधी ज्योती देवरे, ज्योती गडकरी सुपा पोलीस स्टेशनचे PI यांनी साधी यांची नोंदवून घेतली, FIR नोंदवून घेतलेली नाही. FIR नोंदवून घेणं ही गरज आहे. हे कायद्याचं राज्य आहे की कायद्याचं राज्य आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे. भविष्यात महाराष्ट्राचा बिहार होऊ नये अशी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री यांनी त्वरित या घटनेकडे लक्ष घालावे, अन्यथा भविष्यात मुली आणि महिला सुरक्षित राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.